नमस्कार बंधू भगिनींनो, सनातन सत्य या आपल्या सर्वांच्या आवडीच्या आध्यात्मिक यूट्यूब चॅनलमध्ये आपणा सर्व श्रद्धाळू भक्तांचे, ईश्वराच्या लाडक्यांचे व लाडक्या निंदकांचे देखील मनपूर्वक स्वागत. बंधू भगिनींनो, एखाद्या व्यक्तीच्या अंगामध्ये दैवी संचार व्हायला लागल्यानंतर रास लावण्याचा कार्यक्रम असतो. आणि रास लावणं म्हणजे असे काही तांदळाचे किंवा धा धान्याचे असे चार पाच ढीग तयार केले जातात. प्रत्येक ढिगामध्ये त्या त्या देवाच्या नावाची चिठ्ठी एका कागदावरती लिहून ठेवलेली असते किंवा माळ ठेवलेली असते, कवडे ठेवलेले असतात की त्या देवी देवतेचं प्रतीक. आणि समोरच्या व्यक्तीचा अंगात संचार घेऊन त्या संचाराला स्वतःच्या संचाराची रास ओळखायला होतात. आणि मग तो संचार येतो आणि जो ढीग असतो, समजा kalubai चं वार आहे तर kalubai ची चिठ्ठी ज्या ढिगामध्ये आहे तो ढीग असा उचलतो आणि त्याला Rashi jinkne असं म्हटलं जातं. आणि ज्या वेळेला ही रास जिंकली जाते त्याच वेळेला ते वारं खरं आहे किंवा त्याच देवी देवतेचं वारं आहे असे मानण्याची प्रथा आहे. आता माझ्यासमोर एक मॅटर असा आला होता की एका सुनबाईंच्या अंगामध्ये तुळजाभवानीचा संचार होत होता आणि तिनं ती रास जिंकली, परंतु सासू असे म्हणत होती की हे मला मान्य नाही, पुन्हा रास जिंकली पाहिजे. म्हणजे बऱ्यापैकी त्या सासूला ते पाहवत नव्हतं, देखवत नव्हतं तिच्या अंगामध्ये संचार येतोय ते. मग त्या गुरुवर्यांनी पुन्हा रास लावली, मात्र पुढच्या वेळेला ती रास जिंकली गेली नाही. वारं होतं तुळजाभवानीचं आणि रास उचलली काळेश्वरीची. मग त्या सासू खुश झाल्या. हां, त्या म्हणल्या बघा मी म्हणत होते ना हिच्या अंगात वारं नाहीच. आणि त्या सुनबाई माझ्याकडे आल्या होत्या, रडत होत्या आणि त्यांनी सांगितलं की असं झालं, पण माझ्या शरीरामध्ये तुळजाभवानीचा संचार आहे, माझ्या तुळजाभवानीवरती माझं प्रेम आहे, मी तिचं भक्ती करते, वारा आल्यानंतर तिला हरकी देत देते आणि मला तिचा संचार हवा आहे आणि तो येतोय, पण घरातली कोणी मानत नाहीत. आता याचं गणित सोडवत असताना पहिल्यांदा मी एक तुम्हाला सांगतो की शरीरामध्ये येणाऱ्या संचाराला त्याची आयडेंटिटी मागण्याचा, त्याची ओळख मागण्याचा किंवा संचाराची परीक्षा पाहण्याचा तसं पाहिलं तर कोणालाही अधिकार नाही. देवाची परीक्षा पाहणारे आपण कोण? आणि पहिल्यांदा एक लक्षात घ्या, रास लावून जे वारं ओळखलं जातं याच्याशी मी अजिबात सहमत नाही. जसं पूर्वी मी सांगितलं होतं की देवापुढं कौल लावणे याचा व्हिडिओ मी तुमच्या पुढं आणलं होतं, तसंच राशीचं पण विषय असा आहे की वारं जरी तुळजाभवानीचं असलं तर कधी तुळजाभवानीची रास उचलेल किंवा कधी दुसरीच कोणती तरी उतरेल. प्रश्न असा आहे की जर तुम्ही असं म्हणताय की रास उचलली तरच तुळजाभवानीचं वारं, तर मग ज्यांच्या ज्यांच्या अंगामध्ये संचार आहे त्या सगळ्यांच्यावरती एक प्रश्नचिन्ह उभा राहील. आणि माझा प्रश्न असा आहे की तुम्ही जर रास लावूनच वारं ओळखणार असाल तर माझं पण एक चॅलेंज स्वीकारा. मी दहा ते वीस वेळा रास लावेन. जर तुमचं असं म्हणणं आहे की तुळजाभवानीचं वारं आहे तर तुळजाभवानीचीच रास उचलली पाहिजे, तर माझं चॅलेंज असं आहे की दहाच्या दहा वेळा किंवा वीसच्या वीस वेळा केवळ तुळजाभवानीचं नाव किंवा कवड्याची माळ ज्या ढिगात मी लपवून ठेवलेला आहे तोच ढीग उचलला पाहिजे, तर आपण मानू की तुळजाभवानीचं वार आहे. परंतु बंधू भगिनींनो, असं होत नाही, असं झालेलं नाही, या भ्रमात राहू नका. पहिल्यांदा मला आपणा सर्वांना एक सांगण्याची इच्छा अशी आहे की अनेक गुरुवर्य खोट्या Rashi जिंकण्यासाठी तुळजाभवानीचं वारं सिद्ध करायचं असेल तर तुळजाभवानीच्या नावाची चिठ्ठी सगळ्या सर्व ढिगामध्ये ठेवतात. यात अनेक फंडे आहेत, ज्याच्या अंगात वार आहे त्याला पण ते सिग्नल दिला जातो की हाच ढीग उचल वगैरे वगैरे, आणि कळत नकळत देवाचा बाजार मांडला जातो. मी पहिल्यांदाच म्हणलंय की अध्यात्म हा विषय लॅबोरेटरीमध्ये, लॅबमध्ये चेक केला जाऊ शकत नाही किंवा त्याला लॅब सर्टिफिकेट दिलं जाऊ शकत नाही. जसं की एखादा पदार्थ आहे, हा खरा का खोटा हे ओळखण्यासाठी त्याची टेस्ट केली जाऊ शकते, लॅबमध्ये ते पाहिलं जाऊ शकतं, हा कोणत्या केमिकल्सनं पदार्थ बनला आहे, कोणत्या पार्टिकल्सनं पदार्थ बनला आहे हे पाहिलं जाऊ शकतं. परंतु अध्यात्म हा विषय असा आहे ज्याला तुमच्या लॅबोरेटरीचे निकष लावता येणार नाही. हा भावनेचा प्रांत आहे, हा श्रद्धेचा प्रांत आहे. जर मला मला kalubai चं दर्शन घडतंय आणि मला पुढचा चॅलेंज करतोय की मलाही दाखवा तो मला दर्शन झालंय तर, तर दाखवता येणार नाही, कारण तो माझ्या श्रद्धा विश्वासाचा प्रश्न आहे. तू फक्त चॅलेंज द्यायला आलायस. म्हणजे ज्या वेळेला राशी लावल्या जातात तो केवळ एक देखावा असतो आणि या देखाव्याअंतर्गत कुठंतरी एखाद्याच्या भावनेला ठेच पोचते. प्रत्येक वेळेला रास नाही जिंकता येत, कारण इथं लॅबचे निकष नाही लावता येत, आवश्यकता नाही. आणि मला तर वाटतंय हा Rashi जिंकण्याचा कार्यक्रम अलीकडच्या काळामध्ये जास्त बोकळलेला आहे. पूर्वीचे लोक जर तुळजा आईचं वार आहे तर आईचंच वार आहे, काही त्याला ऑप्शन नाही, आईचं आहे म्हणून स्वीकारायचे, तिची भक्ती करायचे, तिची स्थापणूक करायचे. आणि पूर्वीचे गुरु देखील हे असे काही करत नव्हते. पहिला विषय आहे की अनेकांच्या मनामध्ये प्रश्न निर्माण होईल की मग ते वारं देवाचं आहे का, देवीचं आहे का, चेड्याचं आहे का, पिशाच्याचं आहे का, कशाचं आहे, हे ओळखायचं कसं? पण ते वारं कशाचं आहे हे ओळखणं हे राशीचे निकष नाहीत होऊ शकत. ते वारं जे आहे, जो कोणी अध्यात्मातील अधिकारी व्यक्ती असेल ज्यांच्याजवळ तुम्ही गेलाय किंवा तुमचे जे कोणी गुरु आहेत त्यांना ते ओळखलं जातं की हे वारं कशाचं आहे. माझ्याकडे आल्यानंतर मी राशी लावत नाही. मला तर ते एक थोतांड वाटतं, मी राशी लावत नाही. माझ्याकडं अनेक निकष आहेत, अनेक टेस्ट केल्या जातात त्या वाऱ्याच्या की हे वारं कशाचं आहे. म्हणजे परीक्षा घेण्यासाठी नाही, परीक्षेसाठी नाही. मी त्या वाऱ्याला हात जोडून मी नम्र विनंती करतो की तुझी परीक्षा घेण्याइतपत मी मोठा नाही, तू परमेश्वर आहेस. परीक्षा घेण्यासाठी नाही, पण कधी कधी यूट्यूबच्या इतिहासात पहिल्यांदा मी सांगितलं आहे आणि पहिल्यांदा मी याचा शोध लावला आहे की वाऱ्याचे चार ते पाच प्रकार असतात. एक ढोंगाचं वारं असतं, एक मानसिक विकाराचं वारं असतं, एक सजेशन्स घेऊन वा अंगात वारं आलेलं असतं, एक चेडागोटा दुष्टशक्तींचं भूतप्रेत पिशाच्याचं वारं असतं, दुसरं पाचवं वारं असतं ते ईश्वराचा अंश असतो. त्यामुळे याच्या टेस्ट केल्या जातात आणि याच्या टेस्ट राशीमध्ये नाही लावता येणार. राशीमध्ये तुम्ही किती भूतांच्या नावाच्या राशी लावणार, किती चेड्यांच्या नावाच्या राशी लावणार, मानसिक विकाराची रास कशी लावणार, ढोंगाची रास कशी लावणार, नाही होऊ शकत. म्हणजे वारं कशाचं आहे हे ओळखण्यासाठी वा जे राशीचे निकष लावले जातात ते अजिबात योग्य नाहीत. आणि जर कोणी याला चॅलेंज करत असेल तर त्याने त्याचं वारं घेऊन यावं, त्यानं माझ्यासमोर यावं, मी राशी लावेन. शंभर टेस्ट राहू द्या, अगदी दहा टेस्ट घेईन मी राशी लावण्याच्या. प्रत्येक वेळेला तीच रास उचलली पाहिजे त्या वाऱ्यानं, असं होत नाही. याच्यावरती मी रिसर्च केला, टेस्ट केला आहे. कारण सनातन सत्य चॅनल नुसती तोंडातून हवा घालवण्याचं, तुम्हाला काहीतरी स्वप्न दाखवण्याचं, तुम्हाला काहीतरी आमिष दाखवण्याचं काम अजिबातच करत नाही. तुम्हाला सावध करण्याचं, सजग करण्याचं, खरी भक्ती शिकवण्याचं काम मी करत असतो. अंगात वारं ज्यांच्या येतंय त्यांची बाजू घेणारी पहिल्यांदा व्हिडिओ मी टाकायला सुरुवात केलेत यूट्यूबला, त्या लोकांची टिंगल केली जात होती. पण मी आजसुद्धा सांगतोय की राशीचे कार्यक्रम घेऊन जे ओळखलं जातं की याचंच वार आहे, त्याचंच वार आहे, किंवा मग कोणीतरी लुंग्या सोंगा उठतो ना ऑब्जेक्शन घेतो, नाही पुन्हा रास लावा तरच मी मानेन. आता प्रत्येक वेळेला रास ती उचलली जाणार नाही ना, कधी बाय चान्स एक संयोग असतो म्हणून ती खरी उचलली जाते. जर रास योग्य उचलली नाही तरीसुद्धा ते वारं खोटं म्हणता येणार नाही. कारण मी तुम्हाला सांगतोय इथं टेस्ट लॅब सर्टिफिकेट, कोर्ट कचेऱ्या, आर्ग्युमेंट नाही चालत. हा श्रद्धेचा प्रांत आहे आणि श्रद्धेमध्ये खूप मोठे चमत्कार घडतात. देव किती मोठा, जेवढी तुमची श्रद्धा मोठी तेवढा देव मोठा आहे. म्हणजे राशीच्या कार्यक्रमामध्ये हे केलं जात नाही. हां, ज्यांना कोणाला काय तर प्रॉब्लेम असेल की हे वारं नक्की कशाचं आहे कळत नाही, अनेक वेळेला राशी लावण्यासाठी, आरत्या घेण्यासाठी दहा हजार, वीस हजार, पंधरा हजार रुपये मागितले जातात. अनेक ठिकाणी फिरूनसुद्धा वारं मोकळं होत नाही, वारं बोलत नाही किंवा ते वारं कशाचं आहे ते कळत नाही. अशा लोकांना मी खुली ऑफर देतोय की हा जो खाली नंबर आहे फोन नंबर, या फोनवरती फोन करा, माझ्याकडे या, तुमच्या प्रत्येक प्रश्नाचं उत्तर हंड्रेड पर्सेंट आणि शास्त्रशुद्ध पद्धतीनं तुम्हाला दिलं जाईल. तुमच्या शंकांचं निरसन केलं जाईल. तुम्हाला गोल गोल फिरवलं जाणार नाही, विनाकारणचं पैशाला लुटलं जाणार नाही. तुम्ही अवश्य या. अनेक लोक आहेत की वाऱ्याचे त्रास आहेत, वारं मोकळं होत नाही किंवा नुसतं अंग थरथरतंय, गोल गोल फिरतंय, बोलतच नाही कुठेही गेला तरी, किंवा बोललं तर प्रत्येक वेळेला वेगळं बोलतंय, किंवा कोडी सोडवाय पुढचं दिसत नाही. बऱ्याच काही समस्या आहेत अंगात वारं येणाऱ्यांसाठी आणि त्यांच्यासाठी मी आता तुम्हाला मी सरळ तुम्ही माझ्याकडे येऊ शकता, या फोनवरती फोन करा, माझ्याकडे या. अनेक वेळेला गुरुदीक्षा अनेकांना घ्यायची आहे, कारण गुरुदीक्षा घेतल्याशिवाय कोडी सोडवणं किंवा अध्यात्मामध्ये प्रगती करणं हे शक्य होत नाही. आणि अनेकांची इच्छा होती पूर्वी माझ्याकडून गुरुदीक्षा घेण्याची आणि मी त्यावेळेला गुरुदीक्षा देत नव्हतो, कारण गुरुदीक्षा घेताना मी खूप परीक्षा पाहायचो. परंतु मग माझ्या गुरुनी त्यानंतर सांगितलं की जो कोणी येतोय तो गुरुदीक्षाच मागण्यासाठी येतोय, ईश्वराचं नाव मागण्यासाठी येतोय, त्यामुळे तू गुरुदीक्षा देऊ शकतो. म्हणजे ज्यांना कोणाला गुरुदीक्षा हवी आहे ते सुद्धा खालील फोन नंबरवरती फोन करू शकता. वाऱ्याचे काही त्रास असतील, अनेक वेळेला वारं बांधलेलं असतं, बरेच काय असतंय, तर तुम्ही या फोनवरती फोन करून येऊ शकता. त्याचबरोबर माझी आपणा सर्वांना नम्र विनंती आहे की आपलं जे प्रत्येक महिन्यामध्ये ध्यानधारणा योग शिबिर असतं, आता मार्चमध्ये झालं, आता एप्रिलला आहे, परत मेला होईल, जूनला होईल. आता एप्रिलमधलं ध्यानधारणा शिबिर जे आहे ते एकवीस चार दोन हजार चोवीस रविवारी आहे. या शिबिरामध्ये अनेकांची वारी मोकळी झाली, अनेकांचे मानसिक त्रास गेले, अनेकांचे दुष्टशक्तींचे त्रास गेले, ध्यान लागायला लागलं, सप्तचक्र जागृती, असे अनेकांचे अनेक अनुभव आहेत. इथून शिबिरात शिबिरातून गेल्यानंतर त्यांचं अख्खं जीवन बदलून गेलंय. तर आपण सुद्धा एकदा या, अनुभव घेऊन पहा. आणि आज जर तुम्ही हा व्हिडिओ पाहताय तर आजच फोन करून तुमच्या शिबिराविषयी रजिस्ट्रेशन करा, अन्यथा आता सुट्ट्या पडल्यामुळं अनेक लोक रजिस्ट्रेशन करत आहेत आणि एकदा जागा फुल झाल्या की मी ज्यादा मोठी बॅच घेत नाही, त्यामुळे लवकरात लवकर या. तसेच आपण माझ्या चॅनलमध्ये जर नवीन असाल तर माझ्या चॅनलला जरूर सबस्क्राईब करा आणि सबस्क्राईब करत असताना ऑल या शब्दाशेजारी घंटीचे बटन अवश्य दाबा. जय आदिशक्ती.